आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावरती की ज्याची डिजिटल युगात प्रचंड मागणी आहे, ते म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. आज लाखो लोक YouTube, Instagram, Reels आणि ऑनलाईन कोर्सेससाठी प्रोफेशनल व्हिडिओ एडिटर शोधत आहेत. पण प्रश्न असा आहे की व्हिडिओ एडिटिंगमध्ये करिअर कसं करायचं, कुठून सुरुवात करायची, कोणत्या स्किल्स शिकाव्या लागतील आणि किती पैसे मला मिळतील, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या लय कामाचा आहे. आणि हो, शेवटी तीन माझ्या खास टिप्स आहे. व्हिडिओ एडिटिंग म्हणजे एक कला आहे बरं का, एक टेक्निकल प्रोसेस आहे. आपण रॉ व्हिडिओ शूट करतो, त्याला कट करतो, त्याला साऊंड एडिट करतो, त्याला इफेक्ट्स आपण टाकतो. जो कॉन्टेंट आहे तो तो इंटरेस्टिंग बनवण्याचं काम जे आहे तो तो एक व्हिडिओ एडिटर करतो. हे फिल्ममध्ये, म्युझिक व्हिडिओजमध्ये, YouTube, social मीडियावर, जाहिरातीसाठी, एज्युकेशन कॉन्टेंटसाठी वापरलं जातं. तुम्हालाही व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर या स्किल्स आत्ताच शिकायला चालू करा. पहिली क्रिएटिव्हिटी, कोणती क्लिप कुठं वापरायची, स्टोरी टेलिंग कसं करायचं असतं हे समजून घ्या. दुसरी अटेन्शन टू डिटेल, म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्या मागे लॉजिक काय आहे किंवा त्याच्यामध्ये इनडेप्थ डिटेलिंग तुमची असली पाहिजे की ही गोष्ट अशीच का बरं, याच्यावरती तुम्ही विचार करायला सुरुवात करा. टायमिंग सेन्स, बीटवर आपण कट्स देतो, सीन सीनचा फ्लो आपण सेट करत असतो, कधी स्लो कधी फास्ट, तर तो का असतो, टाइम ड्युरेशन काय असतं हे समजून घ्या. बेसिक साऊंड एडिटिंग शिका, साऊंड एडिट कसे केले जातात, एस एफ एक्स कसे आहेत, कुठे वापरायचे असतात याच्यावरती अभ्यास करा. बेसिक कलर ग्रेडिंग तुम्ही करा. बेसिक कलर ग्रेडिंगमध्ये काय की तुम्ही एक रॉ व्हिडिओ आहे त्याला अजून इंटरेस्टिंग बनव, म्हणजे एक कलर ग्रेड जो अजून क्वालिटीमध्ये व्हिडिओ कसा बनवता येतो ते शिका. ते शिकायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज भरपूर आहेत प्रीमियर प्रोचे, एकदा ते बघा. आता दुसरी गोष्ट जी आहे ना तर ती येते, माझ्याकडे मोबाईलच आहे किंवा माझ्याकडे लॅपटॉप आहे, तर मी मोबाईलसाठी आणि लॅपटॉपसाठी कुठले सॉफ्टवेअर, कोणते कोणते ॲप्स मी वापरू शकतो. पहिली आहे V N editor. V N editor जर तुम्ही मोबाईलवरती जर व्हिडिओ एडिटिंग करत असाल तर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिका व्ही एनमधनं, ठीक आहे. आणि जर तुम्ही तुमच्याकडे लॅपटॉप आहे किंवा तुम्हाला एकदम प्रोफेशनल लेवलचं शिकायचं आहे ना व्हिडिओ एडिटिंग, तर तुम्ही प्रीमियर प्रो हे सॉफ्टवेअर वापरा, म्हणजे ते शिकायला चालू करा. हे जे एक ॲप्लिकेशन आहे आणि एक दुसरं येते सॉफ्टवेअर आहे, तर हे आजच शिकायला चालू करा जर तुम्हाला व्हिडिओ एडिटर बनायचं असेल तर. तुम्ही सुरुवातीला तुमच्याकडे मोबाईल असेल तर हळूहळू मोबाईलवरती एडिटिंग चालू करा आणि कुठेतरी प्रोफेशनल लेवलला जाण्यासाठी तुम्हाला प्रीमियर प्रो हे सॉफ्टवेअर फार गरजेचं आहे, तर ते शिका. ते व्हिडिओ एडिटिंग मोबाईलवरनं करा, थोडेफार पैसे जमवा आणि छोटासा लॅपटॉप घ्या, त्या लॅपटॉपमध्ये तुम्ही प्रोफेशनल व्हिडिओ एडिटिंग आरामात करू शकता. तर सुरुवात करा मोबाईलवरनं, शिफ्ट व्हा लॅपटॉपवरती. आता तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला गोष्टी येत आहेत, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकलात, आता सेकंड थिंग तुमचं पोर्टफोलिओ तयार करा. पोर्टफोलिओ म्हणजे एक तुमचं प्रदर्शन आहे.
ते बघूनच तुम्हाला क्लायंट ठरवतो की तुम्हाला काम द्यायचंय की नाही द्यायचंय. त्याच्यासाठी पोर्टफोलिओ लय महत्वाचा आहे. तर तुम्ही पोर्टफोलिओ कुठे बनवू शकता? पोर्टफोलिओ तुम्ही इंस्टाग्रामवरती स्वतःचं पेज बनवा, तिथे रील्स टाका, पोर्टफोलिओ तिथेही बनतो. दुसरी गोष्ट, बिहॅन्सवरती तुम्ही पोर्टफोलिओ बनवू शकता, पिंटरेस्टवरतीही पोर्टफोलिओ तुम्ही बनवू शकता आणि त्याची लिंक पाठवू शकता क्लायंटला. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूबचं स्वतःचा एक चॅनल उघडू शकता, यूट्यूबच्या वरती व्हिडिओज टाका, आठवड्यातनं एक किंवा आठवड्यातनं दोन व्हिडिओज टाका. तुमचे जे काही कामं असतील, क्लायंटचे तुम्ही कामं केलेले असतील ते तुम्ही यूट्यूबवरती टाका. पण यूट्यूबवरती काय होतं की बऱ्याचदा आपण म्युझिक जे आहे तर ते कुठलेही वापरतो, एखादं गाणं वापरतो, ते कॉपीराईट येतं. त्याच्यापेक्षा इंस्टाग्रामवरती तुम्ही बनवा, इंस्टाग्रामवरती रील टाका, त्या पोस्ट केल्यानंतर तुम्हाला कुठलाही कॉपीराईट येत नाही. त्याच्यामुळे यूट्यूबपेक्षा मी प्रेफर करेल तुम्ही इंस्टाग्रामवरती स्वतःचा एक पेज बनवा. किंवा तिसरी गोष्ट, तुम्ही तुमचा स्वतःचा एक जीमेलमध्ये ड्राईव्ह बनवा. जीमेलवरती ड्राईव्ह बनवल्यावर त्याच्यामध्ये पोर्टफोलिओ एक नावाचा एक फोल्डर बनवा. त्या फोल्डरमध्ये तुमचे जे काही व्हिडिओज असतील ते तुम्ही टाका. ठीक आहे, आणि ती क्लायंटला तुम्ही लिंक पाठवू शकता. दुसरी गोष्ट, एक वेबसाईट छोटीशी बनवा. वेबसाईट कशी बनवायची याच्यावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो एकदा बघा. तसाही पोर्टफोलिओ तुम्ही क्लायंटला लिंक पाठवली की त्याला दिसलं पाहिजे, बस, बाकी काही नाही. आता काही टिप्स आहेत माया. तुम्ही काय करा, एक व्हिडिओ बनवा आफ्टर बिफोरवाले, त्या रील्स टाका, त्याच्यावरून जास्त लीड्स तुम्हाला मिळतील. बरेचसे ट्रेंडिंग ऑडिओज वापरा, जे मीही रिसेंटली खूप सारे रील्स बघतो, मलाही एखाद्याचे आवडले तर मीही त्याला अप्रोच करतो की मला एखादी रील एडिट करून देतो का, किंवा मला पर्सनली ते येत आहे पण वेळ मिळत नाही. ठीक आहे, तर तसेही खूप सारे फ्रीलान्सर कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळू शकतात. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्रचंड लोकांना पडलेला प्रश्न की मी व्हिडिओ एडिटिंगमध्ये करिअर करतोय पण मला पैसे किती मिळणार आहेत आणि ते मी पैसे कशा पद्धतीने घेऊ शकतो किंवा कसे घ्यायला पाहिजे. तर एक प्रोफेशनल एडिटरची कमाई जी आहे ना, तर ती फ्रीलान्सर बेसवरती असू शकते किंवा तुम्ही एक जॉब करू शकता. या दोन्ही गोष्टीवरती तुम्ही पैसे कमवू शकता. आता फ्रीलान्सर जर तुम्ही असाल तर सुरुवातीला तुम्ही एका प्रोजेक्टचे पाच ते दहा हजारापर्यंत घ्यायला पाहिजे, किंवा एखादी रील असेल तर दोन तीनशे रुपये तुम्ही घेऊ शकता. तेही खूप झाले म्हणा, तेवढा एडिटर कुणाला दे, म्हणजे तुमचं त्या लेवलचं जर काम असेल तर ते देतात. अदरवाईज पाचशे हजार या दरम्यान एका रीलची तुम्ही कॉस्टिंग करू शकता जर फ्रीलान्सर सुरुवातीला असाल. पण मी जर पर्सनली रेफर करू का, तुम्ही सुरुवातीला जर असाल तर दोनशे रुपये चार्ज करा, जेणेकरून तुमच्याकडे क्लायंट येत राहते. दोनशे रुपये किंवा दीडशे रुपयापर्यंत एक रील तुम्ही आरामात एक एडिट करून द्या सुरुवातीला. त्याचीही सुरुवात असते, त्याच्यामुळे त्याचंही तेवढं बजेट नसतं. एक जर तुम्ही एक इन्फ्लुएन्सरला जर तुम्ही बोलत असाल किंवा तुम्हाला एक छोटासा स्टार्टअप असेल तर तेवढेच पैसे तुम्हाला तो देऊ शकतो. त्या पद्धतीने जर तो फ्रीलान्सर हायर करतो, याचा अर्थ काय की त्याचं बजेट नाही आहे सुरुवातीलाच. ठीक आहे, त्याच्यामुळेच तो फ्रीलान्सरकडे जातो ना. जर त्याचं बजेट असतं तर तो एका एजन्सीकडे गेला असता. मुळात त्याचं बजेट नाही आहे म्हणून तो फ्रीलान्सिंग अप्रोच करतो.
तर तुम्ही दीडशे ते दोनशे रुपयापर्यंतला एक रील चार्ज करू शकता एका रीलचे. मोठे व्हिडिओज असतील तर दोनशे वगैरे किंवा व्हॉटएव्हर, जसा व्हिडिओ असेल ज्याच्यामध्ये जेवढं काम असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमचं थोडंसं एक वर्षाचा एक्सपिरियन्स आला की तुम्ही त्याचे कॉस्टिंग थोडेसे वाढवा, फ्रीलान्सर बेसवरती म्हणतोय, ठीक आहे. आता जर तुम्ही एक जॉब करत असाल, सुरुवातीला जॉबचं पेमेंट तुम्हाला हार्डली एक दहा बारापर्यंत मिळेल. त्याच्यानंतर एक दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला आला की तुम्हाला वीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत तुम्हाला नोकरी आरामात मिळेल, ठीक आहे. हे चला दोन्ही गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या असेल की तुम्हाला फ्रीलान्सिंगमध्ये किती पैसे मिळणार आहेत आणि जॉबमध्ये किती पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आता तुमचं तुम्हाला भविष्यात जॉब कुठे लागतो, कुठल्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जाऊ शकता. फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जाऊ शकता, ज्याच्यामध्ये टी व्हीज वगैरे वरती शोज येतात त्याच्यावरती तुम्ही काम करून, किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवरती तुम्ही जाऊ शकता. यूट्यूब एजन्सीज असतात तिथे तुम्हाला जॉब लागू शकतो, किंवा एज्युकेशनल ई लर्निंगचे जे काही पोर्टल्स असतात त्याच्यावरती कॉन्टेंट बनवणारे जी टीम असते तर ती कॉन्टेंट बनवते आणि एडिटरची त्यांना गरज असते. तर ई लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या लय हायरिंग करत आहे, तर तुम्ही ॲज अ व्हिडिओ एडिटर म्हणून तिथे तुम्ही जॉब करू शकता. त्याच्यानंतर गेम व्हिडिओ एडिटर. आता काय होतं की गेम एडिटर जो आहे तर तो एक गेम खेळतो, खेळणारा वेगळा असतो आणि एडिट करून यूट्यूबवरती किंवा विकणारा वेगळा असतो. तर तुम्हाला गेम एडिटर म्हणून तुमची स्वतःची प्रोफाईल ॲज अ इंडस्ट्रीमध्ये, गेमिंग इंडस्ट्रीमध्ये तुमची असू शकते आणि ही शंभर टक्के येणार आहे. एक गोष्ट सांगू का, व्हिडिओ एडिटिंग फक्त आजचं करिअर नाही तर उद्याचं भविष्यही आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवात तर करा, ॲटोमॅटिक सगळं येतंय. याच्यासाठी तुम्हाला रोज कमीत कमी एक तास प्रॅक्टिस करायची. व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा ट्युटोरियल्स बघितल्यानंतर किंवा तुमचं क्लासमध्ये लेक्चर झाल्यानंतर एक दोन तास प्रॅक्टिस करा. त्यानंतर सोशल मीडियावरती तुमचं जे काही छोटं छोटं काम असतं, दहा सेकंदाच्या पाच सेकंदाच्या रील्स बनवा, त्या अपलोड करा. किंवा एखाद एखादी जी रील तुम्ही बनवताय ना त्याचं व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवा, त्या पद्धतीने मी काम करतो असं लोकांना दाखवा. म्हणजे तुम्ही थोडंफार तुम्हाला तिथनंही शिकता शिकता थोडेफार पैसे कमवता येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, फक्त एकच मेंटर पकडा. तुम्ही जर यूट्यूबवरती जर शिकत असाल ना तर यूट्यूबवरती फक्त एकाचेच व्हिडिओ बघा. दहा जणांचे व्हिडिओज बघायला जाल तर तुम्हाला फार कॉम्प्लिकेटेड होईल ते, कारण की जे बेसिकपासून नॉलेज जे आहे तो एक माणूसच देऊ शकतो. की ज्याच्या तुम्ही let's see एकाला चे दहा व्हिडिओज बघणार, दुसऱ्याचे परत दहा व्हिडिओज बघणार, तिसऱ्याचे दहा, म्हणजे तुम्हाला समजणार काहीच नाही. त्याच्यापेक्षा एकाचेच एकाच मेंटरचे जर तुम्ही तीस व्हिडिओ बघितले, फॉर एक्झाम्पल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पी के हंड्रेडचे जे तीस व्हिडिओज आहेत, पी के हंड्रेड यूट्यूब चॅनलवरती सॉरी प्रीमियर प्रोचे जर ते तीस व्हिडिओ जर बघितले तर तुम्ही प्रीमियर प्रोमध्ये मास्टर बनवू शकता, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग तुम्ही शिकणार आहात. पण जर तेच तुम्ही दहा याचे बघितले, दहा याचे बघितले, दहा याचे बघितले तर तुम्हाला थोडंसं कॉम्प्लिकेटेड ते होईल स्वतःलाच. त्याच्यापेक्षा मी पर्सनल रेफर करेल की तुम्ही एकच मेंटर पकडा आणि त्याच्यात सर्व गोष्टी शिका.
म्हणजे तो एक माणूस तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये प्रो बनवू शकतो. तर एवढ्याच आहेत ज्या गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या आणि एक व्हिडिओ एडिटर बनण्यासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. अजून काही असतील तर तुम्ही कमेंटमध्येच मला सांगा किंवा अजून काही टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असतील, व्हिडिओज हवे असतील, तुम्हाला वाटतं की मी बनवावे, तर तो टॉपिक खाली मला सांगा की कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ आवडेल, तो टॉपिक मला कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा आणि जर तुमच्या मित्राला, कुठल्याही मित्राला व्हिडिओ एडिटिंगमध्ये करिअर करायचं असेल तर हा व्हिडिओ त्याला शेअर करा, त्याच्या सर्व गोष्टी क्लिअर होतील. आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.